इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसमध्ये जो बायरला सर्वात आधी कॉन्टॅक्ट करतो, तोच डील क्लोज करतो. पण बायरला आपल्यासारखे कितीतरी ईमेल्स येत असतील. मग आपण फक्त एक दोन ईमेल टाकून बायर उत्तर देईल अशी अपेक्षा ठेवणं म्हणजे चुकीचंच, नाही का? पण आपल्याला रोज शेकडो ईमेल्स मॅन्युअली पाठवणं खूप वेळखाऊ आहे. म्हणूनच आम्ही आणलंय EXIM Autosuite Email Automation. हे सॉफ्टवेअर तुमचं ईमेल सेंडिंग प्रोसेस पूर्णपणे ऑटोमॅट करतं. एकदा Automation तयार केलं की सिस्टम तुमच्या बायरला योग्य वेळेला, योग्य रिजनमध्ये, योग्य प्रॉडक्टबद्दल ईमेल आपोआप पाठवतं. म्हणजे तुम्ही फोकस करू शकता डील्सवर, ईमेल्सवर नाही. आता पाहूया ईमेल Automation डॅशबोर्ड. इथे तुम्हाला दिसतं एकूण किती ऑटोमेशन्स तयार झालेत, किती रेसिपियंट्स ॲड झालेत, आज किती ईमेल्स गेलेत आणि एकूण परफॉर्मन्स. डेली सेंडिंग लिमिट दोनशे पन्नास ईमेल प्रति दिवस हेही इथेच दिसतं, जे दररोज रात्री रिसेट होतं. खाली तुम्ही तुमचे रिसेंट ऑटोमेशन्स पाहू शकता, त्यांचा type, region, trigger time आणि सगळं मॅनेज करू शकता एका क्लिकमध्ये. नंतर आहे मेल Automation पेज. इथे तुमच्या सर्व ऑटोमेशन्सची लिस्ट आहे, नाव, क्रिएटेड टाइम, टाईप, रिजन आणि प्रॉडक्ट टार्गेटसह. Automation ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह ते बघू शकता. लॉग्समधून रेसिपियंट्स चेक करू शकता आणि एक्झॅक्ट ट्रिगर टाइम पाहू शकता. या पेजवरून Automation एडिट किंवा डिलीट पण करू शकता. शेवटी आहे अनालिटिक्स पेज. इथे तुम्हाला तुमच्या कॅम्पेन्सचे इन्साइट्स मिळतात, टोटल Automation, टोटल रेसिपियंट्स, आज पाठवलेले ईमेल आणि परफॉर्मन्स स्टॅटिस्टिक्स. एक क्लिअर चार्ट दाखवतं एकूण रेसिपियंट्स विरुद्ध किती ईमेल्स आधीच गेलेत. म्हणजेच तुमची प्रॉग्रेस एका नजरेत समजते. आजच सुरू करा EXIM Autosuite Email Automation solution आणि तुमच्या आउटरीचला तो वेग द्या जो तुमच्या बिझनेसला खरंच हवाय.